आगामी पोलीस भरतीसाठी समर्थ अकॅडमीकडून प्रशिक्षण सुरू. आगामी पोलीस भरती लक्षात घेता साक्री शहरातील समर्थ अकॅडमीतर्फे प्रशिक्षण वर्गांना सुरुवात करण्यात आली आहे. या अकॅडमीमध्ये मुलामुलींसाठी शारीरिक तसेच लेखी परीक्षेचे सर्वांगीण प्रशिक्षण दिले जात असून सकाळ संध्याकाळ ग्राउंडवर सराव घेण्यात येतो. पेरेजपूर रोडवरील मैदानावर नियमित धावणे, व्यायाम, गोळाफेक व शारीरिक कसोटीचे प्रशिक्षण दिले जात आहे. विशेष म्हणजे या अकॅडमीमध्ये मुलींचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून येतो आहे. समर्थ अकॅडमीमधून यापूर्वी अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पोलीस दलात भरती होऊन आपले स्वप्न पूर्ण केले आहे. या यशामागे समर्थ अकॅडमीचे मार्गदर्शक महेश पाटील सरांचे मोलाचे योगदान असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. पालकांनी आपल्या मुलांना व मुलींना पोलीस भरतीसाठी योग्य प्रशिक्षण मिळावे याकरिता समर्थ अकॅडमीला नक्की भेट द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. आगामी पोलीस भरती.
योगेश दैते, मी अष्टाण्याची राहणारी आहे. साक्री येथे समर्थ अकॅडमी मी येथे क्लास लावले. सहा महिन्यापासून मी क्लास लावले, तर सरांचं शिकवणं वगैरे, पेपर, ग्राउंड सर एकदम प्रॉपर पद्धतीने घेतात. याचा रिझल्ट मला दिसतो आहे सहा महिन्यात. तर ज्या मुलांचे पोलीस भरती व इतर काही असेल स्वप्न, तर त्यांनी पण समर्थ अकॅडमीला नक्की एकदा भेट द्यावी, कारण इथले शिकवणे, ग्राउंड, अभ्यास सगळं व्यवस्थित आहे. धन्यवाद.
रावसाहेब भीमराव आयरे. इथं स साक्रीमध्ये आपली समर्थ अकॅडमी आहे. इथं येऊन मला आता जवळपास तीन वर्ष झाली आहे. इथं सर्व पर म्हणजे पोलीस भरतीची पुरेपूर तयारी इथं करून मिळते. ग्राउंड ग्राउंड सोळाशे मीटर, शंभर मीटर, गोळाफेक आणि आठवड्यामध्ये एक पेपर घेतात सर सर आणि आपलं तीन विषय शिकवतात सर, बुद्धिमत्ता, गणित, व्याकरण सर सरच घेऊन घेतात. म्हणजे पुरेपूर जवळपास जे पोलीस भरतीसाठी लागणार आहे ते सर्व सर इथं कव्हर करून देतात आपल्याला इथं. आणि सरांचं मार्गदर्शन चांगलं असतं आणि सर एकदम बाहेरून कोण कोण कोणाला बी असं बोलून घेता, इन्व्हाइट करता मस्त, म्हणजे मुलांना थोडा उत्साह वाटायला पाहिजे आणि इथं जास्तीत जास्त मुलं यायला पाहिजे इथं असं मला वाटतं. आणि सरांचं बी चांगलं प्रोत्साहन आहे इथं, म्हणजे सरांना सर चांगले सपोर्ट करता मुलांना इथं करा बुवा असं. आणि आपल्या साक्री तालुक्यामध्ये एक एक बी नाही इथं जवळपास अकॅडमी नाही जे सरांनी ओपन केली आहे सरांना. सरांनी म्हणजे सर जेव्हा स्टार्टिंग केली होती तेव्हापासून मी इथंच आहे. बरं बस एवढं.
मी महेश शिवाजी पाटील, समर्थ अकॅडमी साक्री. आपण मागच्या दोन वर्षापूर्वी साक्री येथे स्पर्धा परीक्षेची अकॅडमी सुरू केली आणि मागच्या पोलीस भरतीच्या निकालामध्ये बरेच आपले विद्यार्थी पोलीस पदावर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज रुजू झालेले आहेत. तर आपण आताही जर शासनाच्या निर्णयाचा आपण विचार केला तर आताही मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस भरती शासनाने जाहीर केलेली आहे आणि याच्यासाठी बारावीनंतर आणि पदवीनंतरच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी एक आव्हान करतो की ज्यांना ज्यांना एक मनाशी स्वप्न पोलीस होण्याचं ज्यांनी ठरवलेलं आहे त्यांनी एकदा साक्री तालुक्यामध्ये असणारी समर्थ अकॅडमीला एकदा अवश्य भेट द्या आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण साकार होऊ शकतं असं आम्ही आपल्याला नम्रपणे सांगू शकतो. तसंच आपल्या अकॅडमीमध्ये बरेच प्रमाणामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी आजही आहेत आणि त्यांची मेहनत ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपणही जर स्वप्न घेऊन बसला असाल तर एकदा अवश्य समर्थ अकॅडमीला भेट द्या आणि पोलीस होण्याचं स्वप्न साकार करा. धन्यवाद.